rahul gandhi यांनी महाराष्ट्रातील 2024च्या vidhansabha निवडणुकीला मॅच फिक्सिंग म्हटले आहे. एका इंग्रजी वृत्तपत्रातील लेखाला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी महाराष्ट्राच्या निवडणुकीबद्दल 5 मुद्दे मांडले. त्याची राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. यावर आता विरोधी पक्षांनीही राहुल गांधींवर चांगलाच घणाघात केला आहे. राहुल गांधींच्या या आरोपांवर आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील लेखानेच प्रत्युत्तर दिले आहे. rahul gandhi निवडणुकीबद्दल नेमकं काय म्हणाले, त्यावर भाजप सरकारने काय प्रत्युत्तर दिले जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते news portal time Maharashtra. Maharashtra vidhansabha निवडणूक 2024 मध्ये मतदानाच्या दिवशी सायंकाळी 5 वाजेपर्यंत 55.22% इतकं मतदान झालं होतं. पण त्यानंतरही ही आकडेवारी वाढतच गेली आणि मतदानाची अंतिम टक्केवारी ही 66.5% असल्याचे दुसऱ्या दिवशी सकाळी सांगण्यात आले. म्हणजे या मतांमध्ये 7.83% वाढ झाली. राज्यातील केवळ 12,000 बूथमध्ये नव्या मतदारांची भर पडली. त्यातील 85 मतदारसंघात भाजपला विजय मिळाला होता, असा दावा राहुल गांधींनी केला. यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिले आहे. शेवटच्या तासात मतदान वाढलेल्या जागी एनडीए जिंकली म्हणजे हास्यास्पद आहे. यावेळी कामाठीचे उदाहरण त्यांनी दिले, पण जे उदाहरण त्यांनी दिले नाही ते मी इथे देतो. माढ्यात शेवटच्या तासात 18% मतदान झाले, तिथे शरद पवार गटाचा उमेदवार जिंकला. वणीला शेवटच्या तासात 13% मतदान झाले, तिथे उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार जिंकला. आणि श्रीरामपूरमध्ये 12% मतदान झाले, तिथे काँग्रेस विजयी झाली. असं म्हणत उदाहरणांसह देवेंद्र फडणवीसांनी प्रत्युत्तर दिले आहे. तर rahul gandhi यांनी निवडणूक आयोगाबाबतही काही पुरावे उपस्थित केले होते. त्यावर devendra fadnavis यांनी निवडणूक आयोग यांना नक्कीच उत्तर देईल, पण मुख्य मुद्दा म्हणजे लोकशाही प्रक्रियेचा आणि लोकांच्या जनादेशाचा सतत होणारा अपमान. जनतेने राहुल गांधींना नाकारले आहे आणि सूड म्हणून ते जनतेला आणि त्यांच्या जनादेशाला नाकारत आहेत. यामुळे काँग्रेस पक्ष आणखी अडचणीत येईल. त्यांच्याच पक्षाचे आमदार एका दिवसात कोणालाही भेटण्याची वेळ मिळावी असे आव्हान देणारी विधाने करतात, याचे त्यांनी आत्मपरीक्षण केले पाहिजे. लोकशाही प्रक्रिया आणि संविधानिक संस्थांबद्दल सतत शंका उपस्थित करून ते देशाला कोणत्या दिशेने घेऊन जात आहेत आणि कोणते विष पसरवत आहेत याची त्यांना जाणीव असली पाहिजे, असा घणाघात devendra fadnavis यांनी केला आहे. पुढे बोलताना काँग्रेसच्या काळात तर निवडणूक आयुक्त सरकारने थेटपणे निवडले. 26 पैकी 25 निवडणूक आयुक्त काँग्रेस सरकारने थेट निवडले होते. यावेळी प्रथमच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विरोधी पक्षनेत्यासह आयुक्त नियुक्तीसाठी आयोग नेमला, असे devendra fadnavis यांनी सांगितले.
मोदी सरकारपेक्षा मनमोहन सिंग सरकारमध्येच मतदार वाढल्याचा दावाही देवेंद्र फडणवीसांनी यावेळी केला आहे. 2014 ते 2019 दरम्यान देशभर 63 लाख मतदार वाढले, तर 2019 ते 2024 दरम्यान देशभर 75 लाख मतदार वाढले, तर फक्त 2004 ते 2009 दरम्यान संपूर्ण देशात 1 कोटी मतदार वाढल्याचे फडणवीसांनी सांगितले. 2024 मध्ये मतदारसंख्या वाढीत काही असाधारण नाही असे देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी स्पष्ट केले. मतदानापासून ते मतदारांच्या संख्येपर्यंत rahul gandhi फक्त खोट्या अफवा निर्माण करण्यासाठी, लोकशाही प्रक्रिया आणि संविधानिक संस्थांबद्दल शंका निर्माण करण्यासाठी पुरावे विकृत करत आहेत. महाराष्ट्रातील पराभवामुळे त्यांना आणि त्यांच्या मित्रपक्षांना किती दुःख झाले आहे हे मला माहीत आहे, पण जर तुम्ही महाराष्ट्रातील शेतकरी, लाडकी बहीण, सामान्य जनता आणि सर्व नागरिकांच्या जनादेशाचा अशा प्रकारे अपमान करत राहिलात तर महाराष्ट्रातील जनता तुम्हाला कधीही माफ करू शकणार नाही. ज्यांना जनता नाकारते ते जनादेशाला नाकारतात. मुख्यमंत्री म्हणून आणि त्यांचा सेवक म्हणून मी महाराष्ट्रातील जनतेच्या या अपमानाचा नेहमीच निषेध करीन, असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधींवर चांगलाच समाचार घेतला आहे. तसेच भाजपाचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांनी देखील राहुल गांधींच्या या वक्तव्यावर हल्लाबोल केला आहे. त्यांनी एक्सवर पोस्ट करत राहुल गांधींना चांगलेच उत्तर दिले आहे. तसेच प्रसारमाध्यमांसमोरही त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. rahul gandhi म्हणतात, महाराष्ट्रात 5 महिन्यांत 39 लाख मतदारांची वाढ संशयास्पद आहे. पण राहुलजी, 2009 ला काय झाले होते तुम्हाला आठवत नसेल तर मी सांगतो. एप्रिल 2009 ला लोकसभा निवडणुकीत 7,29,54,000 मतदार होते, तर ऑक्टोबर 2009 ला vidhansabha निवडणुकीत 7,59,68,000 मतदार झाले. तेव्हाही फक्त 5 महिन्यांत 30 लाख मतदार वाढले होते. तेव्हा तुमचा निवडणूक आयोगावर विश्वास होता, तेव्हाही काँग्रेस आयोग युतीच होती. तेव्हा तुम्ही घोटाळा केला होता का, याचं उत्तर द्या. 2004 ते 2009 ला जिंकलात तेव्हा काही प्रश्न पडले नाहीत का? आज पराभव झाला, महाराष्ट्रातील जनतेने तुम्हाला झिडकारलं तेव्हा रडगाणं सुरू झालं. राहुलजी, आकड्यांचं अर्धवट वाचन करून देशाला गोंधळात टाकण्याचा निरर्थक प्रयत्न करू नका. स्वतःच अपयश लपवण्यासाठी दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा आत्मपरीक्षण करा. महाराष्ट्रातील जनतेने तुम्हाला नाकारलं, आता बिहारमधील जनताही तुम्हाला हद्दपार करणार आहे. त्याच भीतीतून तुम्ही आत्तापासून पराभवाचं कारण देत आहात. आमच्या महायुतीला महाराष्ट्रातील जनतेने बहुमताने निवडून दिले. जनतेने आमच्यावर दाखवलेला हा विश्वास आहे, तो पुढील निवडणुकीतही असाच अखंड राहणार आहे.
आपण वारंवार खोटे बोलून राज्यातील जनादेशाचा अपमान करीत आहात. जनता तुम्हाला कधीच माफ करणार नाही, असं chandrashekhar bawankule यांनी सांगितले आहे. आता rahul gandhi यांनी केलेल्या आरोपांवर भाजप सरकारने दिलेल्या प्रत्युत्तराबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.